रामकृष्ण हरी माऊली. जीवनात चढ उतार सगळ्यांच्याच जीवनात येतो. ही कविता माझी नाही, फक्त शब्द माझे आहेत, तेही पुढील प्रमाणे. कळीने कळी विकावी, हा भोग कोणता रे? निरागसता निजली येथे, हा न्याय कोठला रे? हा भक्त शारदेचा कमलेस शोधतो रे, कोमजते बाल्यपण येथे, हा न्याय कोठला रे? थकून निजले कान्हा, त्या देवकी नसे रे, यशोदाच खास तुझला बाजार दावते रे. पाषाण मंदिरात तो करी स्नान दही दुधाने, जिता कान्हा परंतु मरतो इथे भुकेने. असशील जरी तू कोठे, उघड तव नयनास, दे न्याय गरजवंता, कर सिद्ध तू स्वतःस.